छत्रपती संभाजी महाराज की. मी संभाजी महाराजांचं नाव आधी घेतलं कारण आपल्या शाळेचं नाव आहे संभाजी, आपल्या राजे छत्रपती संभाजी विद्यालय. जरा शाळेचं नाव असल्यामुळे मी पहिला संभाजी महाराजांकडे गेलो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, बोलो भारत माता की, वंदे. राजे छत्रपती संभाजी विद्यालयाच्या आजच्या या स्नेहसंमेलन तसंच वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी उपस्थित आज जे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेत त्या राधिका बराले हवालदार, म्हणजे दोन नावं घेतोय कारण त्यांचं लग्नानंतरचं आडनाव आहे हवालदार. आणि राधिका बराले तुम्ही सगळ्या पालकांना नाव माहीत असेल पण मुलांना माहीत नाही. आज आपल्यात एक उत्कृष्ट नेमबाजपट्टू आंतरराष्ट्रीय दर्जाच्या, म्हणजे भारताबरोबर इंटरनॅशनल लेवलला वेगवेगळ्या देशात, म्हणजे जसं की कझाकिस्तान, पाकिस्तान, परत जर्मनी यासारख्या वेगवेगळ्या देशात जाऊन त्यांनी आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलं, वेगवेगळे मेडल्स मिळवले. त्यानंतर त्यांना आपल्या महाराष्ट्राचा शिवछत्रपती पुरस्कारही प्राप्त झाला. अशा आजच्या या प्रमुख पाहुण्या आपल्या लाभल्या त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचा आभार मानतो, कारण आमच्या या छोट्याशा शाळेकडं एवढा मोठं नामांकित व्यक्तिमत्व येणं हेही आमच्या शाळेचं भाग्य आहे. मी आमचे मित्र रोहित हवालदार आणि राधिका बराले व या दोघांचंही इथं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार मानतो. तसंच या शाळा व्यवस्थापन समितीचे आमचे अध्यक्ष अजून आलेले नाहीत, अर्जुन पाटील सर, तसंच निकम सर योग शिक्षक आहेत असे, तसंच द्रोणाचार्य पाटील सर, सरदार पाटील सर आणि सरदेसाई मॅडम, या सगळ्यांचं मी शाळा व्यवस्थापन समिती आणि या प्रभागाचा नगरसेवक म्हणून या राजे छत्रपती संभाजी विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन प्रसंगी त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. आज खूपच उशीर झाला, मी काही जास्त बोलणार नाही. सरांनी बोलले, मॅडम सरदेसाई मॅडम बोलले, त्याप्रमाणे या शाळेसाठी जे काही करावं लागतं त्यासाठी माझा प्रयत्न असतो. प्रयत्न म्हणतो मी, कारण सगळं जे काम करायचं असते ते या शाळेतले मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर जो आपल्याकडे हे आहेत, शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत हे सर्वजण करत असतात. मी फक्त या महानगरपालिकेतला आणि या शाळेमधला दुवा म्हणून काम करतोय. नगरसेवकाचं कर्तव्यच ते आहे, माझं कामच ते आहे, म्हणून मी हे करतो. एक शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून मला या शाळेविषयी आस्था आहे. या शाळेविषयी पहिल्यांदा ज्यावेळी मी नगरसेवक म्हणून झालो त्यावेळी 2 वर्ग खोल्या होत्या, सरांनी सांगितल्याप्रमाणे त्या 2 वर्ग खोल्याच्या मला 10 वर्ग खोल्या करायच्या आहेत, हे पहिली ते 10वीपर्यंत. आणि आता सेमी इंग्रजी आहे, शक्य झालं तर आम्ही CBSE pattern राबवू आणि आपल्यातनं कलेक्टर लेवलची माणसं उभा करायचं हे माझं ध्येय आहे. त्या पहिली ते दहावीपर्यंत करण्यासाठी मला तुमच्यासारख्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांचाही मला तुमची साथ लागणार आहे. त्यासाठी जे जे काही करावं लागतील या शाळे वाढीसाठी ते प्रयत्न मी करत राहील. एवढंच मी बोलतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की
जय. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद साहेब. आपण हा जो आपला मानस व्यक्त केला.